तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. अं, दिवाळीमध्ये आम्ही खरेदी केली होती अं, यश कलेक्शन मध्ये. तर अं, माझ्या मिसेसला फर्स्ट प्राईज लागलेला आहे स्प्लेंडर गाडी म्हणून. तर ते त्यासाठी मग तिकडनं फोन आता कधी मनी नाही देणे नाही, कधी आपल्याला लागणार. एकच पावती होती फक्त माझी, तर कुपन होतं, मी ते त्याच्यामध्ये टाकलं होतं. आणि अं, मग आपलं आपलं आता रोजच्या ड्युटीप्रमाणे मी कामावर गेलतो. कामावर गेल्यानंतर मला रितेशचा फोन आला की असं असं तुला फोन आला. मला काय येड्या म्हणलं, काय नको बोलवतो, चेष्टा नको करू म्हणलं. आ, सकाळी माझं आणि त्याचं बोलणं झालं. अरे म्हणलं आज मारुती मा- माधुरी पवार येणार आहे म्हणला, जायचं का म्हणलं. अरे मला नाही म्हणलं, मला वेळ म्हणलं ना, आपल्याला तिकडे कुठे वेळ लागायचा आहे म्हणलं परत. मग अं, रितेश म्हणला रितेश म्हणला अं, काय होते म्हणला म्हणला मी तर जाणार आहे बाबा म्हणलं. का म्हणलं मी टाकलेत म्हणलं पाच सहा कुपन टाकलेत म्हणलं त्याच्यामध्ये. आणि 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 म्हणलं मी आणि मी एक टाकलं म्हणलं माझं कवा लागायचं, तुझं तरी लागेल म्हणलं, तुझा बाबा म्हणलं. ते म्हणलं ए म्हणलं लय असं पोतं भरून होते म्हणलं कुपन म्हणलं, त्यात कवा माझं बी लागायचं. ते म्हणजे देवाच्या कृपेने अं, आज अं, माझ्या मिसेसने ते तिनेच खरेदी केली होती, तिलाच पैसे दिले होते मी. तिने खरेदी केली ती, त्यांनी कुपन वगैरे घेतलं होतं, त्याच्यामध्ये टाकलं होतं. दोन हजाराच्या पुढचं कले अं, कुपन होतं ते खरेदीवरती. तर अं, आज तिला फर्स्ट प्राईज लागलेला आहे. तर अं, तुमचं प्रेम असेल बहुतेक कदाचित, त्याच्यामुळंच हे हे बक्षीस मला मिळालं आहे. तर चला आम्ही जातोय तिकडं आता. नेहा ए उरक लवकर चल, चालू आहे आम्ही घेऊन तिला. आता कुठे काय माहीत गेलं ती, थांब बोलवतो. चल चल कुठं कुठं तसं लई लाडात येऊ नको.
कुठे कुठे
चला तर आम्ही चाललेलो आहे आमचं बक्षीस आणायला. ऐका इकडे इकडे. हां, तर आम्ही चाललेलो आहे आमचं फर्स्ट प्राईज आणायला, स्प्लेंडर. चलो, कसं वाटतंय? हा.
अरे वा, काय खरं नाही.
हो घेतो घेतो. तर यश कलेक्शन होय ना, thank you thank you. हा मला काय माहित आता हे खरं. शूट घे शूट घे शूट घे लवकर पटकीने.
जा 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 इथनं वर.
हॅलो हॅलो, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. Vikram Dada Alhat, ज्यांचे इंस्टाग्राम आणि वेगवेगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवर लाखो फॅन्स आहेत आणि आमच्या करमाळ्याचं शान आहे.
करमाळकरांच्या वेगवेगळ्या माध्यमातून नावात भर घालणारं हे व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्या रांगड्या ढेपणीने आणि अगदी मराठमोळ्या लुकनी ज्यांचं अगदी भारताच्या बाहेर देखील त्यांचे फॅन्स आहेत. डेव्हिड वॉर्नरने देखील त्यांच्यासोबत डान्स केलेला एक व्हिडिओ पोस्ट झालेला होता. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी लकी विनर यश कलेक्शननी घेतलेला जो बक्षीस डबल धमाका ऑफर होती, त्यापैकी हिरो कंपनीची स्प्लेंडर या ठिकाणी Vikram Dada Alhat यांनी जिंकलेली आहे.
इथंच आहे कार्यक्रम. हम्म. मी आ- विक्रमच्या बायकोला गाडी लागली. हम्म. विक्रमच्या बायकोला गाडी लागली. हम्म. हम्म. थांबे, मला येऊ दे.
बरोबर.
माझ्या नवऱ्याला ओळखत नाही का? ए, होय?
वहिनी इथे ए ये ना.
गाडी गाडी कोणाला गिफ्ट देणार खरं?
माझी बी चालवणार. इथून चालवत जाणार.
ते दुसरी गाडी आहे ना, ती अं, साळुंखेला लागलेली स्कूटी सूर्यवंशी.
सूर्यवंशी सूर्यवंशी.
ते जर हे करत असेल तर बघ.
कोणतं सूर्यवंशी?
अरे ही भारी गाडी आहे, त्याची किंमत
आदित्य सूर्य.
स्प्लेंडर ना?
त्याची किंमत कमी आहे, ह्याची जास्त आहे.
स्प्लेंडरची ना?
हा.
भारी आहे.
अरे त्याची किंमत कमी आहे, ही भारी किंमत आहे. एक नंबर तुला लागलाय का दोन नंबर घेऊन जातो का?
चला, उद्या बिर्याणी.
नाहीच की. हा
उद्या आता बिर्याणी.
हा.
आणि विसरू नका.
अरे अरे, आता आता कसं काय?
हा.
काढलाय, काढलं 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 फोटो त्यात पण काढला, त्यात पण.
तर एकंदरीत असं मिसेस बरोबर प्रँक पण केला इथं माधुरीने. काय बोलली माधुरी?
काय बोल व्हिडिओ म्हणजे कशावर होतं माईकवर होतं, माईकवर शेजारी.
माधुरी विचारलं, सरप्राईज दिलं माधुरी मॅडमनी, सरप्राईज दिलं आणि आमच्या वहिनी साहेबांनी त्यांना इंट्रो इंट्रोडक्शन करून दिलं विक्रम दादाचं. तर इंट्रोडक्शन कसं होतं?
हा, कसं केलं इंट्रोडक्शन? कसं केलं?
माझ्या नवऱ्याला ओळखत नाही कधी. धोतरावर नाते, धोतरावर धोतरावर नाते, धोतरावर.
असं नको. <laughs>
आता काय, आता काय आम्ही सांगितलं तुला हा?
सांगितलं का काय?
नाही नाही.
मी नाही ते नेहा नेहा अरे ते
आता काय
कॉंग्रेट्स भावा.
आड आणि ऐक की आ- आडनाव पण वाचता येत तर मग ते आडनाव आडनाव सांगा.
Thank you thank you. होय का?
नेहा म्हणजे आला नाही. मी पण थोडा विचारलं, अरे मग एक म्हणजे बायको टेंटवरच झालं.
हे आला लगेच सांगायला.
होय का?
तुम्हाला कसं वाटतंय?
एक <laughs> मला भारी वाटतंय.
अरे का एक किलो पेढे का?
अनपेक्षित होता हा धक्का.
अरे पेढे आणखी.
अनपेक्षित. रे पेड आण ना
अरे इथं आहे की बाहेर.
का चेष्टा सिरियसली पेढे आणा जा.
बाहेर, ना ना पेड
मला काय
काय
पेड आण, पेड पेड
ठीक आहे, पेढे घेऊन ये.
माझ्याकडे पैसे नाही तर.
अरे इथं आहे की शेजारी.
बरं देतो जा. पेड बाबा बघ
असला मित्र असते. पैसे नाही का?
अरे शेजारी त्यांनी तुला सांगताना सांगितलं घेऊन ये म्हणून.
बघा, मित्र असावा असा तिकडे करा ह्यांच्याकडे.
पेढे घेऊन येतात आहे की
हा, मित्र असावा असा. लवकर मला फोन करतात एखादा मित्राला फोन केला, मित्राला फोन केला.
पण तुम्हाला इकडे चालू होता ना मग.
हा, इकडे तुला चालू होता.
काँग्रेस भावा,
Thank
हा
आता जा पटकन पेढे घेऊन, पेढे
you thank you.
पेढे घेऊन या, पेढे पेढे चालल्या, ते चालल्या.
घेऊन ये ना.
थांबा म्हणे की थांबा ते आता बिगर खूप मग.
वाटतंय का खोटं असतं का? नंबर कसं काय आला तुझे?
अहो ते तुमचं ती तुमच्याकडे, अहो तुम्हाला दिलेलं आहे ना एक पुढचं.
अरे कावीला काय करावं आता? माझ्याकडे आहे नाही, मला नाही माहिती. मला काय माहिती लागणार आहे? मला वाटलं आता कोण मी चेष्टा करते, डबिंग करते.
आता काय नाही नाही ऐका ते मोठं ऐका ऐका मोठी पावती असते.
अगं बिल भरलेली पावती होती ना, ती पाहिजे होती.
आता त्याच्यातून दोन एक फाडायचे होते आणि एक ठेवायचे.
हा एक एक त्याच्यात टाकायचे आणि एक दिली एक तुमच्या हातात देतात ना.
आपल्याकडे ठेवायची होती.
नाही लागत.
आता बघ लावून गाडीत नाही आता बघ नाही चेष्टा आहे, चेष्टा आहे.
अहो, चेष्टा करायला लागला माझी, माझं माझी हे करायला लागला, म्हणजे माझी इज्जत फाजलता करायला लागला गाडी.
आता काय जाऊ दे, आली गाडीची चावी भेटली आता त्यांना काय तेवढंच आहे.
आज तिथे
नाही
काय सांग, चल चेष्टा करायला लागला. जाऊ जाऊ.
नाही मग असेल काहीतरी त्यांचा नियम. मला म्हणलं की काहीतरी ते बिल बा बिल पावती ऑन भरले भरलेली आधार कार्ड पॅन कार्डाची झेरॉक्स
आता नियम आहे की मग आता आता काय झालं ते तो आणि आणि त्यात नाव नाव आले तर आर्मीत आलं आधी तर
आर्मी
आणि पाच की पा आणि पासिंगचं आणि इन्शुरन्सचं पैसे आपल्याला भरायचे.
काय आहे, काय आहे, काय आहे? तिथं इकडं आलं नाही मला काही. छान झालं, छान झालं.
पावती शिवाय देत नाही
Thank you thank you.
आधार कार्ड नंबर द्यायचा आता माझा.
ते नाही.
आता आधार कार्ड नंबर बी देणार आहे माझा.
कशाला
हा, नाही मतदान कार्ड आहे आला आहे त्याच्यात. बाकी त्याच्यात सगळ्या पवार आहे. चेष्टा मारते, डोळा मारते. होय मालिक,
नाही हो, बघा तुम्ही उद्या आले होत्या विक्रमला.
बघितलं का चेष्टा?
आता विक्रमच्या ओळखीमुळे एक तर दिले तर देते ना बाबा.
ब-
होय हे- नाही नाही विक्रमची ओळख आहे म्हणून आता त्याच्या ओळखीमुळे देते ना. पण एक ते मग ती तुम्हाला कशाला दिलं तर जपवाय बिलाची पावती स्टॅपलर करून दिली विशेष म्हणजे पुढं कुपन.
मला काय माहिती लागल. सिरियसली म्हणजे विषय म्हणजे काय एक्सपेक्टेशन.